कोकणातील सह्याद्रीच्या डोंगररांगात सलग 2 दिवस मुसळधार पावसाचा जोर कायम आहे. या अतिवृष्टीमुळे महाड तालुक्यातील डोंगरपट्ट्यात अनेक ठिकाणी पूरस्थिती निर्माण झाली असून कुंभेशिवथर गावातील स्मशानभूमी पुराच्या पाण्यात पूर्णपणे वाहून गेल्याची धक्कादायक घटना घडली आहे. शिवतर विभाग रायगड आणि पुणे जिल्ह्याच्या सीमेवर वसलेला असून या भागात मुसळधार पावसामुळे गावोगावी भीषण परिस्थिती निर्माण झाली आहे. आज सकाळी आंबे शिवतर परिसरात झालेल्या ढगफुटीसदृश्य पावसामुळे कुंभे शिवतर स्मशानभूमी पुराच्या पाण्यात वाहून गेली. त्याचबरोबर आंबे शिवतर, आंबेनळी, सह्याद्रीवाडी या गावांचा संपर्कही काही काळ तुटला होता. दरवर्षी पुराचा सामना करणाऱ्या या भागातील नागरिकांना यंदाही असुरक्षित परिस्थितीला सामोरे जावे लागले. नदीकाठच्या वस्त्यांवर पाणी शिरल्याने लोकांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले. या भागात पुराचे पाणी रोखण्यासाठी संरक्षण भिंतींची उभारणी करण्याची मागणी स्थानिक ग्रामस्थांकडून वारंवार केली जाते. दरम्यान आंबे शिवतर ग्रामस्थांनी सार्वजनिक बांधकाम विभागाकडे नव्या पुलाची मागणी केली आहे, कारण मुसळधार पावसामुळे जुन्या पुलावरून वाहतूक ठप्प होत असल्याने संपर्क कायम तोडला जातो. याशिवाय पुराच्या पाण्यात वाहून गेलेली स्मशानभूमी जिल्हा परिषदेच्या बांधकाम विभागाने तातडीने नव्याने उभारून द्यावी, अशीही ग्रामस्थांची जोरदार मागणी आहे. शिवतर विभागात मुसळधार पावसाने अक्षरशः कहर केला असून स्थानिक प्रशासनाने या भागाला विशेष लक्ष देऊन कायमस्वरूपी उपाययोजना कराव्यात, अशी अपेक्षा नागरिकांकडून व्यक्त केली जाते. Janoday करिता मिलिंद माने, महाड.